India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता: मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी.
माझे नाव केतन ज्ञानेश्वर पाटील, इयत्ता चौथी, शाळेचे नाव श्री संत जनार्दन स्वामी विद्यालय, गुरुकुल वेरूळ. एक्सप्रेस मराठी या आयोजन केलेल्या स्पर्धेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची माहिती सांगणार आहे. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री या जगाची शिलेदार, तीच सावित्री या जगाची शिलेदार. सर्वांना माझा नमस्कार. 3 जानेवारी हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. जयंती होय साजरा केली जाते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे एक पहिल्या महिला शिक्षिका किंवा मुख्याध्यापिका होत्या. भारताच्या महिला शिक्षिका होत्या, मुख्याध्यापिका होत्या. त्यांना एक थोर देविका होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांच्या वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह झाला. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई लिहायला वाचायला शिकवले. लिहायला वाचायला शिकवले. त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंनी जून 1948मध्ये पुणे जिल्ह्यातील मुलींसाठी शाळा काढली. त्यांनी पहिल्या शाळेचा शिक्षिका म्हणायचा मान म्हणजे त्यांना मिळाला होता. पहिल्या शिक्षिका म्हणायचा त्यांना मान मिळाला होता. त्यांना ज्ञानदानाचे कार्य करताना खूप लोकांनी त्रास दिला, खूप लोकांनी खूप त्रास दिला, तरी त्या डगमगल्याने अशा सावित्रीबाई फुले होत्या. गरीब गरिबांना त्यांनी नवे चैतन्य फुलवले. तरी त्यांनी स्त्री हा शिक्षण समाजाचे गुरुकिल्ली आहे असा त्यांनी संदेश दिला. तर आपल्या आज भारताच्या राष्ट्रपती म्हणजे द्रौपदी मुर्मू. आज सावित्रीबाई फुले राहिल्या नसत्या तर द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपती राहिल्या नसत्या. तर सावित्रीबाई राहिल्या नसत्या तर आज ते शिक्षका मुख्याध्यापका राहिल्या नसत्या. तर सावित्रीबाई फुले राहिल्या नसत्या तर पुरुषांना खांद्याला खांद्या लावून त्या स्त्रिया राहिल्या नसत्या. तर अशा त्या सावित्रीबाई होऊन गेल्या, अशा त्या सावित्रीबाई होऊन गेल्या, अशा त्या होत्या. सावित्रीबाईंनी तर सावित्रीबाईंच्या घरी तो मुली तो वडील बाजार म्हणून त्या पोत्यात घालायच्या मुलींना आणि ते गाड्यात बसून घेऊन जायचं आणि ज्योतिबांच्या घरी सोडायच्या आणि मग ते शिक्षण घ्यायच्या. तर सावित्रीबाई होत्या म्हणून ते शिकल्या, नाही तर सावित्रीबाई राहिल्या नसत्या तर त्या आज चूल मुलं सांभाळत्या नसत्या. तर त्यांना बाहेर निघायची परवानगी नव्हती. सावित्रीबाई होत्या म्हणून त्या दाराच्या बाहेर पाऊल टाकले. एवढे बोलून मी थांबतो.